बॉल वर फेकला तर त्याच्यामधली पोटेन्शियल एनर्जी आणि कायनेटिक एनर्जी म्हणजे स्थितीज ऊर्जा आणि गतिज ऊर्जा याच्यात काय होतं याच्यावर प्रश्न पडू शकतो. मग आता नॉर्मल आहे, आता कायनेटिक एनर्जी म्हणजे काय आहे, ती गतिज ऊर्जा आहे, बरोबर आहे. म्हणजे गती जर वाढली तर ती पण ऊर्जा वाढणार, बरोबर. आम्ही जेव्हा बॉल वर फेकतो तो विशिष्ट ठिकाणी जाऊन तो थांबतो, मग खाली येतो. म्हणजे वर जाताना गती कमी होतीये, स्पीड कमी होतोय आणि तेव्हा kinetic energy half mv square म्हणजे कायनेटिक एनर्जी कमी होणार. पण मग टोटल एनर्जी कॉन्स्टंट राहायला पाहिजे, म्हणजे कायनेटिक एनर्जी कमी होतीये आणि त्यामुळे हाईटवर आधारित असणारी आपली स्थितीज ऊर्जा म्हणजे पोटेन्शियल एनर्जी वाढणार, कारण बॉल जसा वर जातोय हाईट वाढतीये आणि पोटेन्शियल एनर्जी म्हणजे mgh म्हणजे पोटेन्शियल एनर्जी वाढत चालली आहे. मग त्याचवेळी बॉल वरून खाली येत असताना मात्र गती वाढणार आहे, म्हणजे कायनेटिक एनर्जी वाढणार पण हाईट कमी होतीये म्हणजे पोटेन्शियल एनर्जी कमी होणार. पण या वरून खाली, खाली वरून होताना कोणत्याही एका मुद्द्यावर टोटल एनर्जी एकूण ऊर्जा कॉन्स्टंटच असणार, हे लक्षात असू द्या.